त्या वृद्ध शेतकरी दाम्पत्यासाठी तुपकरांची क्रांतिकारी शेतकरी संघटना सरसावली. वृद्धाच्या खांद्यावरील उतरवला जू, वर्गणीतून दिली बैलजोडी. कार्यकर्त्यांनी वाजत गाजत नेऊन बैलांना जुंपले अवताला. वृद्ध दाम्पत्यांचा तुपकरांशी फोनवरून संवाद, डोळे पाणावले. बैल नाही म्हणून वृद्ध शेतकरी औत ओढतोय आणि पत्नी कोळपणी करतेय, हा बळीराजाच्या दुर्दशेची विदारक कहाणी मांडणारा व्हिडिओ महासत्तेचं स्वप्न पाहणाऱ्या भारत देशातील केंद्र आणि राज्य सरकारच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारा आहे. राज्यकर्त्यांना मदत देऊ असा नुसताच वल्गना केल्या, प्रत्यक्षात मदतीचा हात पुढे आला नाही. मात्र खऱ्या दातृत्वाची भावना काय असते, कृतिशील मदत कशी करावी लागते, हे फक्त शेतकरी पुत्रांची संघटना असलेल्या क्रांतिकारी संघटनेनं दाखवून दिलं आहे. लातूर जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी 1 लाख रुपयांची वर्गणी जमवून बैलजोडी देऊन त्या वृद्ध शेतकऱ्याच्या खांद्यावरील जू उतरवले. कार्यकर्त्यांनी वाजत गाजत बैलजोडी घेऊन शेतात नेऊन शेतकरी अंबादास गोविंद पवार यांच्या हाती कासरे दिले. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, लातूर.
आणि मला आनंद झाला, माझी भावना झाली, पण ते सरकारनं का करावं, सगळ्याला सगळ्याला कर्ज माफ करावं, झालं बैल देव का काय कर्ज माफ करावं, मालाला भाव द्यावं, सगळ्याच माझ्यावनीच करावं. त्यांना माझी भावना नाही, मला दिली म्हणून माझं समाधान झालं असं नाही, सगळ्या जगाचं समाधान हो. ज्याला शेत माझ्यावनी येतं का त्यांचं कल्याण हो.
मला बैलजोडी दिली, आता उद्यापासून बैलजोडी लावून काम करणार.
हा, बैल जोडी लावून मी काम करते. माझ्या खांद्यावरला जो उतरला, माझ्या नवऱ्याचे काताडे निघालते, मला आनंद झाला. त्यांना धन्यवाद देणाऱ्याला.
हा, काय सांगाल बाबा आजोबा, तुमचं काय, तुम्हाला काय वाटतं, बैलजोडी मिळाली आज तुम्हाला? शेतकरी
बैलजोडी मिळाली, मला आनंद झाला, सगळ्याला आनंद झाला, मला आनंद झाला, तसं सगळ्यालाच आनंद व्हावं. पुऱ्या भारताला जेवढे कुणबी आहेत तेवढ्याला असाच आनंद हो. मला जसा आनंद वाटायला तसं त्याला बी आनंद हो, त्याचं कर्ज कमी हो, परत तू मालाला भाव मिळावं, तिथून हे त्याला बी सगळ्या ह्याचं कर्ज पार माफ हो.
माफ हो. तर आम्हाला बी आनंद होईल. उगा आम्हालाच दिलं आणि त्यांना नाही म्हणलं तर काही नाही, ते आम्हाला आनंद होणार नाही.
आम्हाला तुम्ही बैल दिले म्हणून, बैल दिले म्हणून आम्हालाच आनंद नका.
त्यांना बी द्यावं तर आमची समाधानी होईल. आमच्यावरच आहेत ते बी माणसंच आहेत. आम्ही जोडलं म्हणून आम्हाला दिला असं नाही, सगळ्याच कर्ज माफ करा, मालाला भाव द्यावं, सगळं करा.
शासनाकडून तू अजून मदत मिळाली का तुम्हाला?
काहीच नाही मिळालं.
काही मिळाली. 50 वर्ष झालं शेती करते आमचे नवरे. मग 50 वर्ष झालं बैल होते 40 वर्ष, मग त्या बैलावर असं तसं करत होतो. मग 10 वर्ष झालं माझा नवरा खांद्यावर जू घेऊन वळतोय, म्या कोळपा हाणते, ती एवढी शेती आम्ही असंच करतो. हरभरा पेरो काय बी पेरो, आमचं असंच आहे.
मला 4.5 एकर जमीन आहे.
कोणी बघायला नव्हतं पण कोणी बघितलं की आमचं आम्ही वाटेला हे करणार तो कोण तर बघून आम्ही.
मला 4.5 एकर जमीन आहे.
तेवढ्या जमिनीला ती बी 4 जाग्यावर आहे, तेवढी जमीन आम्हाला हे करता येईना.
काय करा म्हणलं मी कुणाला, पण कोणाला कळकळ आली की आमची तुम्ही वाटून घेतलं आमचं.
स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर जर वृद्ध शेतकरी बैलाच्या जागी स्वतःला ठेवून आऊत ओढतोय आणि बायको मागून आऊत हाकते, हा व्हिडिओ जेव्हा मी बघितला तेव्हा रात्रभर मला झोप लागली नाही. अहमदपूर तालुक्यातली ही घटना आहे. मी माझ्या लातूर जिल्ह्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना सांगितलं की हा व्हिडिओ मनाला वेदना देणारा आहे आणि त्या कार्यकर्त्यांना सूचना मी केल्या. लातूर जिल्ह्यातल्या आमच्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी एक बैठक घेतली, थोडी थोडी वर्गणी सगळ्यांनी जमा केली, 1 लाख रुपये वर्गणी झाली आणि मार्केटमध्ये जाऊन एक चांगली बैलजोडी आमच्या तिथल्या कार्यकर्त्यांनी विकत घेतली आणि आज वाजत गाजत त्या अंबादास पवार आणि मुक्ताबाई पवार या वृद्ध दाम्पत्याच्या शेतामध्ये ही वाजत गाजत बैलजोडी नेली आणि अवताला जुंपून कासरे त्या शेतकऱ्याच्या हातामध्ये दिले. त्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो आनंद खऱ्या अर्थानं त्या शेतकऱ्याला नव्यानं लाईफ वाढवणार आहे. आणि त्या वृद्ध दाम्पत्याशी मी बोललो तर त्या मुक्ताबाई पवार यांची प्रतिक्रिया अशी होती की माझ्या मालकाच्या खांद्यावरचा झू कधीच उतरणार नाही असं मला वाटत होतं, पण तो तुमच्या संघटनेमुळे उतरला आणि आज गेलेली कातडी पुन्हा एकदा बुजून परत देईल अशी भावना त्यांनी व्यक्त केल्यावर माझ्या डोळ्यात पाणी आलं. सरकार काय करताय? सरकारने फक्त वल्गना केल्या, मोठमोठ्या घोषणा केल्या, पण सरकार मदतीला धावलं नाही. कुठलं राज्य तुम्ही चालवताय? तुमच्यापेक्षा इंग्रजांचं राज्य बरं होतं अशी म्हणायची वेळ आमच्या सरकारवर आलेली आहे.